श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण जन्मोत्सव यावर्षी 26 ऑगस्ट 2024 सोमवारी, श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे. तर श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा साजरी करायचा, नैवेद्य, मंत्र, उपवास, आरती, पूजा, सेवा, उत्तरपूजा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर श्रीकृष्ण उत्सवाचा उपवास सोमवारीच करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला सोमवारी म्हणजेच मध्यरात्री म्हणजेच मंगळवारी 12 वाजून 39 मिनिटांनी भगवान श्रीकृष्ण जन्म म्हणजे जन्म झालेला आहे, भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. तर आपण सर्वजण थाटामाटात साजरी करतो. या इकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी करत नाहीत, आमच्याकडे जन्माष्टमी साजरी करत नाहीत. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणार म्हणजे पिढ्यानपिढ्या असेच काही नाही आहे की तुमची इच्छा नसेल तरी तुम्ही नक्की यावर्षी तुमच्या घरात छानपैकी साजरी करा. म्हणजे तुम्ही साजरी करू शकता. तुमच्या जरी घरामध्ये करत नसेल तर ह्या वर्षी तुम्ही नक्की करा. सोमवारी रात्री तुम्हाला मांडणी करायची आहे. सगळे म्हणजे सगळ्यांनीच सोमवारी रात्री मांडणी करायची आहे. तुम्ही मांडणी करायची आहे. सगळ्यांनी जागे राहायचं आहे. तरी अतिउत्तम. जर लहान बाळ म्हणजे बाळ येत झोपलं असेल तरी त्यांनी जागं नाही राहिलं तरी चालेल. पण जसेच आपल्या घरात बाळ येतं आहे तर आपल्या घरातील बाळाचे आपण वाढदिवस कसा साजरी करत करत असतो यथाशक्ती यथा भक्तीने, त्यांनी श्रीकृष्ण जन्मोत्सव पण थाटामाटात साजरी करायचा आहे. काही काही असे म्हणतात की आमच्याकडे चालत नाही, आमच्याकडे प्रथम नाही आहे, प्रथा नाही आहे. तर एक पॉझिटिव्ह घरात येते, सकारात्मक येते, खूप आनंद होतो की जन्मोत्सव साजरी होतो. आपण म्हणजे आपण पण घरात कृष्ण जन्माला कृष्ण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आपल्या घरात साजरी होते. संतानप्राप्ती हवे असेल तर श्रीकृष्ण उत्सव साजरी झालाच पाहिजे. घरात एक तरी राधाकृष्ण, एक तरी कृष्ण असायलाच पाहिजे त्या घरात. म्हणजे गोकुळसारखं वाटत असतं आपल्याला, म्हणजे गोकुळसारखं वाटत असतं. मांडणी खरी तर भगवान श्रीकृष्ण उपवास करतात, भक्तीने करतात, भाग्य मानलं जाते. जे श्रीकृष्ण भक्तिभावाने सेवा करतात सर्व सेवक जिंकते असे म्हटले जाते. श्रीकृष्ण योगेश्वर, योगपर्वत, गोपाळ सुद्धा म्हणतात. गायीचे पालन त्यांच्यासारखे जगाच्या पाठीमागे कोणी करू शकत नाही. श्रीकृष्ण जीवन आपल्याला मार्गदर्शन देऊन जातात. त्यांच्या जीवनात प्रवासात प्रत्येक माणसं खूप काही शिकू शकतात.
जीवनातील कठोणेतील आजचा अभ्यासले जाते. जीवन कसे जगायचे, भक्ती कशी करावी, योग्य का अयोग्य आत्मेचा प्रवास केला असतो. पण श्रीकृष्ण चरित्र शिकत असते की मोक्ष कसा मिळायला पाहिजे, अज्ञान का ज्ञान. स्वतः श्रीकृष्ण अर्जुनाने भगवद्गीतेमध्ये सांगितले होते की भगवद्गीता अभ्यास करायला आपल्याला खूप आयुष्य पण कमीच पडेल इतकं सगळं नक्कीच म्हणजे आयुष्य पण कमीच पडेल इतकं ज्ञानाचं अमृत आहे. भगवद्गीता पण आयुष्यात एकदा तरी नक्कीच वाचावी. खूप काही माणसाला शिकायला भेटते. कुठलीही उपासना करायच्या आधी तर आपण आधी दीप प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित करून घेतल्याने परत येता ते गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. इथे बघितलं असेल मी तुम्हाला पूजा मांडून दाखवलेली आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण झाल्यानंतर दुर्वा अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. कोणतंही लाल फूल ठेवलं तरी चालेल. आता मांडणी कधी करायची? सोमवारी रात्री 12 वाजता म्हणजे वाजायच्या आत तुम्ही ही मांडणी सोमवारी रात्री म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही मांडणी करायची आहे. जमेल हे बघा, मी थोडंसं डेकोरेशन पण आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही दाखवलं नाही, पण साध्या पद्धतीने हे डेकोरेशन आपण करायचं आणि त्याच्यानंतर मांडणी करावी. 12 वाजले की आपल्याला गणपती बाप्पांची पूजा बाळकृष्णांच्या मूर्तीवर 12 वाजायच्या म्हणजे तुम्ही हे पूर्ण मांडणी आधी केल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करायची आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपण अभिषेक करायचा असतो, तो आधी केला तरी चालेल. मूर्तीवर अभिषेक करायचा आहे तर तेव्हा आपण काय सेवा करायची आहे, तर सेवा एकदा पुरुष सूक्त एक वेळा बोलायचं, श्री सूक्त एक वेळा बोलायचं. तर आपण जर ही सेवा संतान प्राप्तीसाठी करत असलो तर जे हे तीर्थ आहे ते तीर्थ आपण नवरा बायकोने प्राशन करायचं आहे. कृष्णाच्या मूर्तीवर जर दोघांना जरी जमला म्हणजे पुरुषांना किंवा स्त्री जरी एकीला जमला तरी कोणीतरी दोघांमध्ये एकानेच अभिषेक करायचा आहे. दोघांनी केला तर सोन्याहून पिवळं, नाहीतर एकाला जमला तरी चालू शकतं. पुरुषाने जरी केला तरी चालू शकतं. जर स्त्रियांना मासिक धर्म किंवा इटाळ सुतक जर असेल तर अभिषेक करता येणार नाही. सेवा करत असताना तुम्ही फक्त नामस्मरण म्हणजे ज्या स्त्रीला जर विटाळ सुतक काही असेल तर नामस्मरण केलं तरी अतिशय उत्तम आहे. अभिषेक करताना पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा असतो. तर पुरुष सूक्त स्त्री सूक्त बोलायचं आहे. जर ज्यांना कोणाला काहीच येत नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी जप केला, जितका जमेल तितका तुम्ही हा जप करायचा आहे. आपल्याला जलाने, पाण्याने, जलाने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करायचा आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे लोकनायक, दृष्टीचे सर्वनाशक, नरधनाचे रक्षा, थोर वीर होते. भगवान श्रीकृष्ण विष्णूंचे दशमातील आठवा अवतार म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्णांच्या जनमानसावर अपार महिमा होती, अपार मोहिनी होती. भगवद्गीता वाचत असताना तेव्हा खऱ्या अर्थाने जीवनातील प्रवास हा समजला. आयुष्यातील मनुष्य जातीच्या एकदा तरी मनुष्यजातीने एकदा तरी भगवद्गीतेचा अभ्यास करावा. शंखाने पण आता शंखावर पण बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर त्याने पण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तर आता मी हे बाळकृष्णाला पूर्ण व्यवस्थित धुवून लाल फडक्याने पुसून घ्यायचं आहे. तसेच आपण आता बाळकृष्णाला वस्त्र परिधान करायचं आहे. अभिषेक कधी करायचा? जेव्हा मांडणी पूजा 12च्या आत करून घ्यायची आहे. रात्री 12 वाजता अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मांडणी 12 वाजता केली तरी चालू शकते. श्रीकृष्ण जन्मोत्सव आपल्या ठीक 12 वाजून 39 मिनिटांनी आहे. तर सोमवारी अगदी तुम्ही 9-10 वाजता जरी ही मांडणी केली तरी काही हरकत नाही. तर अभिषेक हा 12च्या नंतर केला तरी चालू शकतो किंवा 12च्या आधी केला तरी चालू शकतो. आपल्याला 12 वाजून 39 मिनिटांनी पाळणा हलवायचा आहे. एकदा श्रीकृष्ण उत्सव झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची असते, म्हणून ही मांडणी आणि अभिषेक 12च्या आत किंवा नंतर केला तरी चालू शकतो. बघा, जसे सांगितले तुम्ही पाळणा आणा किंवा तुम्ही घरातल्या घरात पाळणा जरी आणलात किंवा तुम्ही बनवू शकला घरातल्या घरात तरी चालू शकते. जसे आपल्याला पाळणा हलवायचा <clears throat> असतो तर सगळ्यात आधी रात्री 12 वाजता सेवा करत असताना तेव्हा घरात फक्त कुलस्त्रीच म्हणजे कुलस्त्री सेवा करायची आणि बाकीच्याने झोपायचं तसं अजिबात नाही आहे. सगळ्यांनी जागं राहायचं आहे. जेव्हा आपण 12 वाजता 12 वाजून 39 मिनिटांनी पाळणा हलवत असताना तेव्हा गाणं बोलत आहे आणि घरातल्या घरात जसे म्हणजे घरातल्यांनी सगळ्यांनी जागं राहायचं आहे. आपण पाळणा बोलत असताना जर तुम्हाला पाळणा बोलता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून जरी ऐकलं किंवा ते श्रवण केलं तरी चालू शकते.
इथलं सगळ्यांनी पाळणा बोलत असताना तुम्हाला सगळ्यांनी जागं राहायचं आहे. तर आपण आता करेक्ट 12 वाजून 39 मिनिटांनीच आपल्याला हा पाळणा हलवायचा असतो. काय ग माझ्या कृष्ण काना कृष्ण काना, रोज रोज खाली धिंगाणा, कोणी म्हणे यशोदेच्या यशोदेच्या, कोणी म्हणे देवकीच्या, पहिल्या दिवशी जन्मेल बाळ, कळस सोन्याचा देते हे ढाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो जो रे बाळा जो. असं आपल्याला पाळणा हलवायचा आहे. तसेच आपल्याला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे बाळकृष्णांना, तर बाळकृष्णांचे 56 भोग नैवेद्य दाखवायचे असतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 56 भोग दाखवू शकता, नाहीतर तुमच्या घरात जे शक्य असेल ते तुम्ही दाखवू शकता. सगळ्यात पहिलं येतं ते पंजारी. सगळ्यात पहिलं येतं ते बघा, आधी आपल्याला सगळ्यात आधी पंजरी ही महत्त्वाची असते. पंजरी म्हणजे काय, तर धने आणि गूळ आणि ड्रायफ्रूट्स याचं मिश्रण असते. ते तुम्हाला जरी माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ती रेसिपी बघू शकता. त्याचबरोबर येतं ते आपले ड्रायफ्रूट्स येतात, तर ड्रायफ्रूट्स पण नैवेद्य दाखवायचे असतात. दूध आणि पोहे, दूध आणि पोहे किंवा ताक आणि पोहे किंवा दही आणि ताक हे मिश्रण करून पण तुम्ही दाखवू शकता. तसेच येतं ते लोणी पण आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर येतं ते दूध, दूध पण आपल्याला अर्पण करायचं आहे. जेव्हा कृष्ण आणि सुदामाची गोष्ट ऐकत असतो तेव्हा नेहमी सुदामा भगवान श्रीकृष्णाला हेच पोहे किंवा दूध, म्हणजे पोहे दूध किंवा पोहे दही हेच नैवेद्य दाखवते. लोणी बाळकृष्णांना लोणी हे ते अतिशय प्रिय आहे. लोणी नैवेद्य लोणी दाखवायचं आहे. त्याच्यानंतर 5 प्रकारची फळे, जर तुम्हाला एकाच प्रकारची फळे भेटली तरी चालू शकते, नाहीतर वेगवेगळी 5 प्रकारची फळे भेटली तरी तुम्ही ते अर्पण करायचे आहेत, ते दाखवायचे आहेत. तुम्ही किती उत्साहाने करताय हे महत्त्वाचं नाही, पण तुमची भक्ती किती महत्त्वाची आणि सेवा काय करायची हे महत्त्वाचं आहे, किती करायची हे महत्त्वाचं आहे. बरोबर आपल्याला पाळणा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची आरती करायची आहे. बाळकृष्णांची आरती तुम्हाला जर कुठलं बुक नसेल किंवा काही माहिती नसेल तर तुम्ही नक्की यूट्यूबला चेक करून ते तुम्ही बोलू शकता. तसेच नैवेद्य दाखवल्यानंतर सेवा काय करायची आहे, तर नैवेद्य दाखवल्यानंतर सेवा आपल्याला भगवद्गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. तसेच गीतेचा 18 नावं घ्यायची आहेत.
हलवल्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे. भगवत गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. गीतेचे 18 नावे घ्यायचे आहेत. तसाच एक मंत्र आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनाय वल्लभाय स्वाहा. हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तुम्ही सेवा झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. जे नैवेद्य दाखवलेले आहे त्यामधला तुम्ही खाल्ला तरी चालतो. आपण ही सेवा 12 वाजून 39 मिनिटांनी सगळी सेवा झाल्यानंतर आपण नैवेद्य म्हणजे ह्यातलं कोणतंही जरी आपण एखादं ग्रहण केलं तरी चालू शकते. तुम्ही जरी त्या टायमाला तुम्हाला जर जमलं नाही तर तुम्ही सकाळी उपवास सोडला तरी चालू शकतो मंगळवारी. तसेच दुसऱ्या दिवशी दहीहंडी झाल्यानंतर मांडणी उचलायची, म्हणजे ही मांडणी उचलायची असते. तर त्यानंतर पहिलं येतं ते बाळकृष्णांची मूर्ती आपल्या देवघरात आपण ठेवायची आहे. तर दुसऱ्या दिवशी तसेच आपण देवाची पूजा करणार आहोत. तसेच बाळकृष्णाची पण साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. घरात हे नवीन काही नाही आहे, रूढी परंपरा अशा वेगवेगळ्या की हा केला आमच्या घरात करत नाही आहेत. तर ही एक सेवा आहे. तर ही सेवा आपण नक्की सगळ्यांनी करायची आहे. बऱ्याच घरामध्ये कृष्ण जन्माष्टमी उत्सव म्हणजेच दिवाळी मानली जाते. तर ही सेवा सगळ्यांनी करायची आहे. प्रत्येक घरामध्ये येऊन दे राधा, येऊन दे कृष्णा, तर एक आईला मातृत्व मिळून दे, हे महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आहे. कृष्ण उत्सव छानपैकी साजरी करा आणि तुम्हाला आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.